भीमा तुझ्या
हार्वेस्टर आलं वाटते का हो?
येतो येतो, आवाज येतो.
बुद्ध भगवान होणार नाही. पाय तिकडे.
जरी झालास.
हा. जरी झाला जीवात पाऊले.
फोड जोरात. हे बघा, प्रयत्न करतोय नारळ फोडण्याचा. अरे या या, हा या या या.
ओ बाई, राजा पैसा नाही लागत. शूटिंगला 1000 रुपये.
हो ना, हो ना, दोघांची जोडी.
शूटिंग करा इकडे घ्या.
या इकडे सावलीमध्ये.
कृष्ण झोप लाग बाई, आज कशी पाड झाला झोप का?
फोटो तुमचा गाणं. हो ना, हो ना.
गाणी होती गझल.
तिथंच बसू ना तिथे मक्का.
तुमचा भाऊ कुठे?
भाऊ घरी नाही जात.
आपलं शेती आहे लोकेशन.
बसू 5 मिनिटं.
आपल्या लोकेशन.
ओके.
Thank you, क्या बात.
इकडे इकडे.
इकडे.
हा बघा, हा पूर्ण मक्का आहे, मक्का. आता आम्ही इथे जेवायला बसणार आहे अंगत पंगत. ते बघा, चालले जेवण आणायला. इथे मस्त तडव टाकलाय. हे बघा, किती छान ना, शेतामध्ये मस्त बसून जेवायचं, मस्त आनंद. आणि सगळं हिरवं हिरवंगार आहे मळा. हे काय कडबा आहे का हा?
नाही, मक्का आहे.
मक्का आहे का हा पण? अच्छा, हा पण इकडे मक्याला फुलं आले, कणसं पण आलेत. हं? हे बघा, येतात ते हळूहळू. बस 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 बस.
जमला मामा आटी.
जमलं जमलं जमलं.
तू हुशार आहे.
हो हो, या.
गंगा जमुना, हा गंगा जमुना.
बघा, मस्त झाडाखाली आम्ही आता अंगत पंगत करून जेवायला बसणार आहे.
दिलीप कुमार तर गेला.
मस्त हे बनवलेत त्यांनी, रोडगे बनवलेत, रोडगे. मस्त रोडगे खाणारे आम्ही आता गावचे. हे बघा, झाडाखाली बसलो आम्ही अंगत पंगत. हे बघा.
तो स्टोरी.
हा.
मग आपण यशस्वी झालो आता. प्रथम हो, आता तो आम्ही भीमा तुझ्यामुळे वादळ रोखतो आम्ही, वादळ रोखतो आम्ही भीमा तुझ्यामुळे, आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे, कोटी कुळे उद्धरली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे, भीमा तुझ्या कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे.
दोन हॅलो, जेवण आलं आमचं जेवण. <laughs> शेतातलं जेवण आलं आमचं.
बघितलं शायर कसा असतो?
बघा छोटा पाटील, बघा छोटा पाटील एक नंबर, छोटा पाटील एक नंबर. लाज वाटते तिला.
भलती सरमते.
हो ना, हो ना, हो ना.
ते मोठी मुलगी आहे बा बहीणची हे.
हो काय? हा काय?
उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
हे बघा जेवण एक नंबर, मस्त वांग्याची भाजी. हे बघा मस्त वांग्याची भाजी.
भीमाचे नाते.
काल नाही का?
हा.
केळीचे पाणी आणले ना.
Wow wow.
800 करोडचा मालक केला जाऊ दे.
हे बघा, हे काय बिट्ट्या काय बोलतात?
800 करोड दिले.
रोडगे, रोडगे.
गौऱ्यातले रोडगे.
रोडगे, भात, सॅलड, साखर, मीठ, वरण.
कोण कोण आहे बसलेलं? निमंत्रित कोण आहे?
वाव, मस्त.
निमंत्रित पाहुणे.
हे तूप आहे वाटतं.
हो पमे.
ते तूप आहे का? हा.
निमंत्रित जेवणावळी.
हे बघा, आम्हाला सर्वांना आमंत्रण आहे जेवणाचं. हे बघा, हे बघा, हे बघा, हे साबे साहेब.
दीदीच्या वाटीत जात लोक.
सौ साबे.
हे साबे साहेब आणि सौ, तुझं नाव काय ग माझं लक्षात?
कुटुंब या बाई बसली.
प्रतिभा, प्रतिभा, प्रमोद, प्रतिभा यांची जोडी बघा किती सुंदर आहे.
सौ साबे कुटुंबीय.
आणि हे हे बघा.
चिरंजीव काय नाव त्याचं? नाव सांग. शिव.
शिव, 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 शिव समर्थ.
पाणी आणलं ना?
हे बघा. छान मस्त आम्ही आता इथे मस्त बसलोय मळ्यामध्ये जेवायला.
भोजन वाटप आम्हाला.
हे बघा.
कोण कोण बसले?
हे बघा.
शंभू महादेवाला.
हो हो हो, नैवेद्य.
कमलताई.
नैवेद्य देवाला, शंभू देवाला नैवेद्य. शंकर ना आपले शिवशंकर. हे बघा इथे.
कमलताई मोरे हे अमुक ढमुक.
हे बघा इथे.
उघडते.
हे बघा इथे नैवेद्य ठेवायचं आपल्याला भगवान शिवशंकरांना.
तरी मग दोन काढून देतो हाताने.
ही ठेव, मुलगी ठेव.
चालेल चालेल.
आणि सुंदर फिटिंग करते तर काय करते?
तुम्ही घ्या. तुझं नाव काय?
शिव हा.
दिव्या. अरे वा, छान नाव आहे दिव्या, प्रतिभा.
सोनाली कुलकर्णी.
सोनाली, सोनाली कुलकर्णी बेंद्रे. सोनाली नाव आहे ना तुझं? ईश्वरी.
शंभूवाला.
ईश्वरी. मस्त.
भोलेनाथ.
जय हो भोलेनाथ. हे जय हो भोलेनाथ, हे बघा इथे.
हा ज्युनियर रामदास आठवले बा.
हो ना. किती सुंदर वातावरण आहे बघा इथलं. मस्त मन प्रसन्न करणारं वातावरण आहे.
नवोदित शायर, शायर साहेबराव तेलंग.
साहेबराव तेलंग.
आमचे आवडते जेठ.
कमलबाई मोरे आमच्या नणंदबाई, पुष्पा तेलंग आमच्या जाऊबाई.
मी स्वतः बोलते.
आणि मी स्वतः प्रमिला तेलंग.
हा, त्यांची
हे बघा, आम्ही आता जेवण घेऊन जातोय नैवेद्य आमच्या सासूबाईंच्या आणि सासरेबुवांच्या स्मारकाला.
मस्त ना, ताजा ताजा मळ्यातलं उपटून आणायचं आणि खायचं.
बरोबर हेडिंग.
आमच्याकडे येईपर्यंत 2-3 दिवस लागत असतील या भाजीला.
बाबूराव हेडिंग, ओ बाई.
हो ना, हा.
बाबूराव हेडिंग बरोबर दिलं.
हो हो हो.
और क्या दूं मैं दिल के सिवा.
हो हो, त्यांचं आवडतं गाणं. हो, परत ह्याच्यातलं हे बघा, मस्त केळीच्या पानावरती इथे मस्त जेवण आता आमच्या अंगत पंगत. रोडगे आहेत, रोडगे वर. हो हो हो.
अमृत भोजन आहे.
हो हो.
हे सगळ्यांना मिळत.
नाही, घ्या, मी बसते ना, हे घेते ना आधी.
हे सगळ्यांना भोजन नाही मिळत.
छोटे पाटील बघा, छोटे पाटील. ओ छोटे पाटील, काय खातात आहे तुम्ही? ओय छोटे पाटील,
आजी काय म्हणतात?
काय खाताय?
वरण भात.
वरण भात. अरे वा वा.
आपण आई.
जेवण वाढलं, श्लोक म्हणतो ना आपण.
या जेवायला सर्वांनी. मस्तपैकी अंगत पंगत आमची झाडाखाली बसले.
पात्र वाढल्यावर ओम नमो बुद्धा.
हो हो, श्लोक म्हणा, श्लोक म्हणा जेवायच्या वेळेला.
ओम नमो बुद्धा वंदितो मी तुझला, तुझ्या उपकाराचे भेट कधी न वाया, कधी भेट द्याल या मळ्यात ओ भीमराया. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. घ्या.
जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
घ्या दोन दोन घ्या.
ड्रोन सरळ ठेवा.
पोरी मस्त.
पाय ती. अरे अरे, ती पाय पुन्हा पुन्हा.
पान उचला, पान उचला. मस्त लिंबू, गाजर, काकडी सॅलड, मस्त वांग्याची भाजी. भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटलंय.
असं आहे का? हा हा, डोळे घ्या. मग काही तिकट दुसरं काही सांगू का?
काय सांगू नका आता, मी याच्यावर घेतो भात. हे कोणाला द्या, चांगले आहे.
हे बघा किती छान असं आम्ही बसले आता जेवायला मळ्यामध्ये.
नको मारू उन्हात, ते पप्पा बोलते.
हे बघा.
वरण वरण.
हा एक चम्मच.
वांग्याची भाजी बघूनच एवढी म्हणजे बघूनच तोंडाला पाणी सुटलं. असं वाटतं आता कधी ताव मारतोय त्याच्यावरती, वांग्याच्या भाजीवर.
पोरी, ते टमाटे चटणी ना करू.
पोलीस त्रास झाला आता.
हे बघा पोरींचं काम मस्त. रोडगे बघा किती छान भाजल्या गेलेत. बघा किती मस्त रोडगे. हे बघा, ह्याला रोडगे म्हणतात, रोडगे. हे बघा किती सुंदर आहे ते बघा. हे बघा, हा रोडगा रोडगा. आणि छान अशी वांग्याची भाजी, वरण, त्याच्यावर तुपाची धार. हे बघा, मस्तपैकी तुपाची धार सोडते. हे बघा रोडगा.
मस्ती केली की चालते पळते ते ड्रोन थांबा.
हे मस्त तुपाची धार, घरचं तूप आहे मस्तपैकी गावरान. दाखव का गावरान तूप? हे बघा, मस्त गावरान तूप आहे घरचं. मस्त. या सर्वांनी जेवायला रानामध्ये.
ते थोडस गरम कर, याच्यात मिसळ आण.
रोडगे, काकडी, लिंबू, वांग्याची रसेल भाजी.
ठेवलाय. मग हे वापस देऊन दे.
भाज.
तर तरी आली.
तरी तरी आलेली मस्त.
हे वरण ने, याच्यात बगर मिठाला दुसरं मिक्सचर करून आण, गरम करून.
आता आमटी मला आता ती मुलगी मला टोमॅटोची चटणी येत
पटकन.
चटणी.
आहे.
ते पण मळ्यातले टोमॅटो ताजे ताजे.
बेलाच्या झाडाखाली बेलाच्या झाडाखाली पंगत.
हो ना, हो ना, हो ना. हो, बेलाच्या झाडाखाली बसले आम्ही. हे बघा, हे मोठं बेलाचं झाड आहे. हे बघा, किती सुंदर आहे ना भरलेलं आहे बेलाचं झाड. त्या झाडाखाली शंभू महादेव बसलेत, विराजमान झालेत बघा. आणि तिथेच आम्ही मस्तपैकी जेवायला बसलो. हे बघा, अंगत पंगत आमची. हे बघा, चला या जेवायला आता.
गाजर गोड असतात ना हे?
या जेवायला सर्वांनी. मळ्यातलं मस्त जेवण आहे आमचं. भाऊजी, तिकडे बघा. एक नंबर सगळं.
याला घे आता, तिकडे पहा.
असं
तिकडे पाहा ना.
शिव इकून ये ना.
तिकडे पाहा ना, मम्मी जवळ जा. याला घे.
माझा मोबाईल तिथे आहे का?
ये फोटो घे ना इकडे. कॅमेरा, कॅमेरा, मोबाईल बघ, मोबाईल बघ. इकडे बघ ना, ताईकडे, हा, शिकून तू आण ना पुढे. तू त्याला तिकडे पाठवतो यायला. तुमच्या गरीब लोकांचे पोरं मराठा. हा.